मामी मामी कुठे चालला तुम्ही?
अहो मी माहेराला चालले, लय दिवस झालं ना वगैरे नाही. आणि हो, तुम्ही शाळेमध्ये लवकर जात जा, लवकर उठा. आईला नानाला परेशान करू नका, तुमच्या मामाला सुद्धा परेशान करू नका काय.
हो.
हां, आणि बाहेर जास्त खेळू नका.
मामी तुम्ही आमची किती काळजी करतात व.
गजू, आईच्या औषध गोळ्याकडे लक्ष राहू द्या बरं, आईच्या लक्षात राहत नाही, त्यांना वेळेवर औषध गोळ्या देत जा बघा.
हे बघ सुनबाई, हे बघ सुनबाई, ही धर साडी आणि माझ्याकडून तुझ्या आईला दी. ह्या डब्यामध्ये काजू बदामाचे लाडू आहेत, तिकडे गेलं की रोज खात जा आणि स्वतःची काळजी घे माय.
हो आई, मी माझी काळजी घेते, तुम्ही माझी काळजी करू नका, तुम्ही फक्त स्वतःची काळजी करा. आणि हो, वेळेवर औषध गोळ्या घेत जा.
हो ग माझी आई, 4 दिवसासाठी माहेराला जातीस, त्याच्यामध्ये सुद्धा तुला किती सासरची काळजी असते ग.
अहो आई, काळजी तर असणारच ना. लहानपणापासून मुलीला एकच शिकवलं जातं की तुझं सासर हे तुझं स्वतःचं घर असतं. मग मला सांगा आई, माझ्या घराची काळजी मी नाही करायची तर मग कुणी करायची?
बरं ठीक आहे, तू कुठलं मला बोलायला ऐकणार, तू तयार हो, मी येतेच.
हो आई.
हॅलो, हा ननंदबाई नमस्कार, बोला. अहो ही पण काही विचारायची गोष्ट आहे का? तुमचंच घर आहे ही, जेव्हा मन होईल तेव्हा यायचं. हो हो या.
मामी मामी तुम्ही भरलेले कपडे कशाला वापस काढायला? तुम्हाला आई म्हणली का नाही जायचं? का तुमचं कॅन्सल झालं माहेरला जायचं?
अहो तसं नाही गजू.
अगं सुनबाई, बॅग का खाली करतेस तू?
ॲक्शन.
अहो आई, मी ऐकले की गावाहून कोणीतरी पाहुणे येत आहेत म्हणून.
मग
मग कधीतरी जाईल मी माहेरी. तसं पण पाहुणे घरी आल्यावर घरातलं काम जास्त वाढतं ना. अहो आई, त्यात तुमची तब्येत पण बरी नाही ना, आणि एवढं काम तुम्ही एकटे कसं सांभाळणार?
अगं सुनबाई, तू नव्हतीस तेव्हा मीच एकटी सगळं घरातलं काम सांभाळायचे की ग.
अहो आई, तेव्हा मी नव्हते, पण आता मी आहे ना, त्यामुळं मी असताना तुम्हाला त्रास झालेला मला बिलकुल आवडणार नाही. त्याच्यामुळं मी काही दिवसानंतर जाईल.
काय वेडी आहेस ग तू? सुनबाई, खूपच कमी मुली असतात ज्या सासरवाडीला आपलं घर मानतात, पण तू तर लय लवकर या घराला आपलं घर मानलंस. खरं सांगू का, मी लय नशीबवान आहे, मला तुझ्यासारखी सून मिळाली.
आई, भाग्यवान तर मी आहे. सासूच्या रूपामध्ये मला तुमच्यासारखी आई भेटली आणि इतकं सुंदर घर भेटलं, कुटुंब भेटलं, परिवार भेटला. मी तुमच्या सगळ्यांची खूप ऋणी आहे.
हा हॅलो, आलो आलो, येतोय 10-15 मिनिटांमध्ये. अगं ऋतुजा,
अहो आलात का? थांबा, मी तुम्हाला पाणी आणते.
अगं थांब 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 थांब. अगं तू तर माहेरी जाणार होतीस की, घरी काय करतेस मग तू?
अहो आपल्या बाबाच्या बहीण येणार आहेत, आपल्या आईच्या ननंदबाई, आणि आईची तब्येत पण बरोबर नाही ना हो, त्यामुळं मी म्हणलं जाऊ द्या, म्हणलं नंतर कधीतरी जाईल मी, इतकं काम एकटीला नाही हो झेपणार.
अगं काय कमाल आहे तुझी, पण जायचंच ना तू, सांभाळलं असतं आईनं, झालं असतं थोडंफार मागं पुढं. निवळ वेडी आहेस तू यार. ठीक आहे जाऊ दे.
आलास का बाबा? हातपाय तोंड धुवून घे, तवर मी सुनबाईला चहा टाकायला लावते.
अगं आई ऋतुजा जाणार होती की माहेरला आज, जाऊ द्यायची की मग तिला?
अरे बाबा, तिने ऐकलं तर पाहिजे का माझं? आता तिला या घराची लय मोठी जिम्मेदारी आली या, माझं तर बिलकुल ऐकना गेली बघ. तू आणि तुझी बायको बघून घे बाबा, मी तुला चहा टाकायला लावते.
अगं थोडीशी ऍडजस्टमेंट करून घेतली असती आपण सगळ्यांनी मिळून. अगं 2 वर्ष झालं ती गेली नाही माहेरला, जिम्मेदारी जिम्मेदारी म्हणून. काय ती पण लई येडी आहे, ती ऐकत नाही. तूच तिला सांग, जा म्हणा उद्याच्याला.
हे बघ, मला काय ऐकायचं नाही, तू आणि तुझी बायको बघून घे. मला तुझी बायको बी तेवढीच महत्वाची आणि तू बी तेवढाच महत्वाचा.
ठीक आहे.
मामी एक ग्लास पाणी द्या ना. मामी तुम्हाला तर ताप आली.
हा मला पण वाटतंय, पण काय हरकत नाही, गोळी खाल्यावर मला बरं वाटेल.
तुम्ही सारखा बरं मामी, जाऊन आराम करा, मी समजे काम करतो.
अहो गजू, मी करते हो सगळे काम, नका टेन्शन घेऊ.
तुम्हाला चांगलं सांगितलं नाही जमायचं, बसा इथं, मी करतो समजे काम.
ऋतुजा आणि गजू,
अहो तुम्ही आलात का?
अगं मला सांगायचं नाही का सकाळी की मी आजारी आहे म्हणून? हा मी ऑफिसला गेलोच नसतो ना. औषध गोळ्या वगैरे घेतले का? किती ताप आलेला आहे?
अहो तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, गजूनं मला औषध गोळ्या पण दिल्या आणि घरातलं सगळं काम पण केलं.
गजू इकडे ये. मामीला तू एवढा जीव लावतोस?
मामा मी जर मामीला कधी मामी मानलंच नाही, मी मामीला माझी आई मानतोय. मामा तुम्हाला तर माहिती ना मामी आपली किती समजांची काळजी करतात. मी लहानपणापासून आईच बघितली नाही. माझी आई असते ना सेम टू सेम मामीसारखीच असते.
ज्या घरामध्ये तुमच्यासारखा नवरा आणि इतकं समजदार कुटुंब असेल त्या घरातल्या स्त्रीला अजून काय पाहिजे?
काय करायला जानू मावशी?
अव ही काय मुगाची डाळ नीट करायले, बसा की माय बसा.
बया डाळ करून आणली का?
हा.
कवाशी का आणली?
आजच आणली.
बरं बरं.
बसा की.
बसते की माय. गेली का जानू मावशी तुमची सून माहेराला? लय जायचं जायचं म्हणत होती, लय नटलेली होती माय, मी बघितलं सकाळी तर खरडून मरडून.
अव नाही व गेली मावशी, आता तुम्हाला काय सांगू. अव माझी ननंदबाई येणार हाय. अव तेवढंच फोनवर बोललेलं ऐकलं या तर बॅग खाली केली आणि कामाला लागली. काय सांगू, माझी सून लईच भारी हाय बघा मावशी.
ती तुमची सून का बारकी निकामी निकाल गायबानी, लयच कामाची असल्यावानीच बोलता बाया तुम्ही एक.
हेव का मावशी, तुम्हाला जर माझ्या सुनाबद्दल असलं टाचून टोचून जर बोलायचं असलं ना तर माझ्यापाशी येत जाऊ नका बघा, तुम्हाला आता सांगायले.
अहो जानू मावशी, तुमच्या सुनाकडं तुमच्याकडे यायला कुठं मला एवढा टाइम हाया? निकामीकडं निकाल गायबानीकड माझ्या माग मरणाचा कामधंदा असतोय. उगा आले तुमच्याकडे म्हणून काय झालं, भलतच सुनाची कडवडून लागला हो मला बोलायला. आम्हाला बी हायता की जणू सुना, पण आम्ही नाहोत बाय बोलत असं. बाया लयच पन्हाळीवानी नाकाची सुना असते उगा उगा, तर मग तर किती कस तुम्ही बायाला बोलला असताव की. हा, ह्यालाच म्हणतात नाक नाही नतीला आणि भोगपाडा भीतीला, म्हणून तरी बरी हाया चिपटेवानी नाकाची.
हेव का इजा मला मावशी, हो का मला काय तुमची गरज नाही ना, आजपासून मला काय तुमचं तोंड दाखवायचं नाही आणि माझ्या सुनाबद्दल तसलं काय बोलायचं नाही. उठा उठा, लागा रस्त्याला तुमच्या तुमच्या, उठा इथलं उठा.
जाते बाय, कशाला बसू? तुम्ही बी येताल की कवा तरी, मनुष्य जन्म हाया येत असत या.
नसते मी येत. कळच्याट्यान पुरण वाट्या कळ लावी कळशी ना आग लावी तुळशी हाय माझी मावशी. कशामुळे लोकांच्या घरामध्ये भांडणं लागत होतं, हे असलेच बाया कळ लावू लावू जातात ना.